नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक चांगल्या आणि वाईट घटना पुढे येतात, परंतु याच सोशल मीडियामुळे चुकीची होणारी घटना टळल्याचा प्रकार समोर आला. पहिलं लग्न लपवून दुसऱ्या लग्नाचा घाट घालणाऱ्याचा सोशल मीडियाच्या माध्यमातून पर्दाफाश झालाय. पाहूयात हे प्रकरण नेमकं काय आहे. सोशल मीडियावर चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही घटना पाहायला मिळतात, परंतु सोशल मीडियामुळेच बुलढाण्यातील खामगावमधील एक चुकीची होणारी घटना टळली. खामगाव तालुक्यातील कंझार येथील निखिल नवनाथ शेगोकार यानं पुण्यातील किरण तायडे हिच्यासोबत आळंदी येथील रुक्मिणी मंगल कार्यालयात विधिवत विवाह केला होता. त्यानंतर दोघांचं कोर्ट मॅरेज झालं, पण तरीही निखिलनं विवाह लपवून पुण्यात नोकरी करणाऱ्या उच्चशिक्षित मुलीसोबत पुन्हा विवाह करण्याचा कट रचला. त्यासाठी त्यानं नोकरी करत असल्याची खोटी माहिती देऊन विश्वास संपादन केला. 7 मार्च 2025 रोजी साखरपुडा पार पडला. त्यावेळी वधू पक्षाकडून निखिलला सोन्याची अंगठी देण्यात आली. हॉल, केटरिंग, घोडेवाला, फर्निचर अशा मोठ्या थाटामाटात तयारीसाठी वधू पक्षानं सुमारे 7 लाख रुपये खर्च केला. ज्यावेळी ही घटना निखिलची पहिली पत्नी खुशी उर्फ किरण तायडे हिला समजली, त्यावेळी तिनं फेसबुकवरून वधू पक्षातील पीडित तरुणीशी संपर्क साधून निखिलसोबतच्या विवाहाचे पुरावे, कोर्ट मॅरेज सर्टिफिकेट आणि विवाहाचे फोटो दाखवले. ही माहिती मिळाल्यानंतर वधू पक्षाला मोठा धक्का बसला. वधू पक्षानं निखिलच्या कुटुंबियांकडे या प्रश्नांची उत्तर विचारली तेव्हा त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पीडित मुलीनं दिलेल्या तक्रारीवरून 28 मे रोजी फसवणूक, विवाह संबंधित खोटेपणा, विश्वासघात, फसवणूक या संदर्भात निखिल शेगोकार, मित्र भूषण देशमुख, बहीण राजश्री गुजर, जावई आशुतोष गुजर आणि आई नंदा शेगोकार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.